माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या विधानानंतर बोरामणी विमानतळाचा विषय पुन्हा चर्चेत आलाय. या विमानतळासाठी अत्यावश्यक 33.72 हेक्टरचं भूसंपादन अजूनही प्रलंबित आहे. तर भूसंपादनाचा विषय हा 5 वर्षापूर्वी केंद्रीय समितीकडे गेला होता. यावर अजूनही निर्णय हा झालेला नाहीये. बोरामणी विमानतळाचा प्रकल्प मी मंजूर केलाय, भले माझ्या नावाचा फलक हा कचऱ्याच्या डब्यात टाका, मात्र हा प्रकल्प सुरू करा, असं मत सुशीलकुमार शिंदे यांनी एका कार्यक्रमामध्ये व्यक्त केलं होतं. बोरामणी विमानतळ हे 2008मध्ये मंजूर झाले. 2009 साली भूसंपादनाला सुरुवात झाली आणि बोरामणी आणि परिसरामधील 575 हेक्टर जमीन ही संपादित झाली. यासाठी सरकारचे कोट्यावधी रुपयेसुद्धा खर्च झाले. एकूण भूसंपादनापैकी 33.72 हेक्टर जमिनीचं अद्यापही भूसंपादन झालेलं नाही. ही वन जमीन आहे. या जमिनीवर दुर्मिळ माळढोक पक्षाचा अधिवास असल्याचं उपवन संरक्षक कार्यालयाचं म्हणणं आहे. महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीने 33 हेक्टर हे वन जमिनीच्या मागणीचा प्रस्ताव नागपूरच्या वनसंरक्षक कार्यालयाला पाठवला होता. तिथून हा प्रस्ताव केंद्रीय समितीकडे गेला. केंद्रीय समितीनं 2020मध्ये माळढोकच्या अधिवासाचं कारण देऊन हा प्रस्ताव फेटाळून लावला. त्यावर पुनर्विचार प्रस्ताव दाखल करण्यात आल्याचं विमानतळ विकास कंपनीच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. विमानतळ विकास कंपनीच्या ताब्यात 575 हेक्टर जमीन आहे, मात्र रनवेसाठी आवश्यक असलेली 33 हेक्टर जमीन मिळालेली नाही. वन जमिनीच्या बदल्यात जिल्हा प्रशासन इतरत्र वन जमीन देऊ शकतं, मात्र या जागेवर माळढोकचा अनेक वर्षाचा अधिवास असल्यानं वन विभागाचं म्हणणं आहे या अधिवासाची जागा सहजासहजी बदलता येणार नाही. हा सर्व गोंधळ विमानतळाच्या भूसंपादनाचा आराखडा तयार करणाऱ्या तत्कालीन भूसंपादन अधिकाऱ्यांमुळे निर्माण झाल्याचं जिल्हा प्रशासनाचं म्हणणं आहे. उपवन संरक्षण कार्यालयातील अधिकाऱ्यांनी जिल्हा नियोजन समितीच्या 2023मध्ये झालेल्या एका सभेत माळढोकच्या अस्तित्वाचे पुरावे हे छायाचित्रासह सर्व आमदार खासदारांना सुद्धा पाठवले. त्यामुळे जमीन संपादनाचा विषय कठीण झालाय. खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय विमान मंत्र्यांकडे हा प्रकल्प मार्गी लावण्याचं निवेदन 2 वेळा दिले, मात्र त्यावरही मंत्रालयाकडून कार्यवाही झालेली नाहीये. होटगी रोड विमानतळ हे शहराच्या मध्यवर्ती भागात आहे. विमानतळाच्या आजूबाजूला लोकवस्ती आहे, त्यामुळं या विमानतळाचा जे आहेत मर्यादा असल्यानं बोरामणी विमानतळाला जे कामाला गती मिळणं गरजेचं आहे. बोरामणीला आंतरराष्ट्रीय विमानतळ झाल्यास सोलापूर हे जागतिक नकाशावर येऊन येथून कृषी उत्पादनाची निर्यात, गारमेंट व चादर उद्योगाला फायदा होईल. याबरोबरच आंतरराष्ट्रीय कंपन्या सोलापूरमध्ये येऊन रोजगार निर्मिती वाढेल. मात्र यासाठी राजकीय इच्छाशक्तीची गरज असून तीच दिसून येत नाही. सध्याचं भाजप हे सत्ताधारी आहे, यासाठी पुढाकार घेताना दिसून येत नाहीये.
चादर उद्योगासाठी सैन्याचे गणवेश सोलापुरात शिवण्यात येतील असं मोदींनी जाहीर केलं होतं, त्याचं काय झालं? सोलापूर जिल्ह्यानं भाजपचे आमदार हे मोठ्या संख्येनं निवडून दिलेत, मात्र विकासाबाबत सोलापूरकरांची झोळी रिकामीच असल्याचं दिसून येते.